वर्धा जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली होती. त्यात शेतपिकांसह घराचे देखील मोठे नुकसान झाले. केंद्र शासनाच्या विशेष पथकाने मंगळवारी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. ठिकठिकाणी पथकातील केंद्र शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शेतीची तथा नुकसानग्रस्त नागरिकांशी संवाद देखील साधला. या पाहणी पथकात पथक प्रमुख म्हणून केंद्रीय गृह मंत्रालयाचे सहसचिव राजीव शर्मा, जलशक्ती मंत्रालयाचे संचालक उंबरजे हरीश गिरीश, ग्रामविकास मंत्रालयाचे संचालक डॉक्टर माणिकचंद्र पंडित, ऊर्जा मंत्रालयाचे सहाय्यक संचालक मीना हुंडा यांचा समावेश होता. यावेळी पथकासोबत जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी डॉक्टर विद्या मानकर, उपविभागीय अधिकारी सुरेश बगडे, शिल्पा सोनाले, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक विश्वास सिंध, प्रमुख कार्यकारी अधिकारी ज्ञानंदा फणसे यांच्यासह सेलू, वर्धा, देवळी, हिंगणघाट, समुद्रपूरचे तहसीलदार, वीज, पाणीपुरवठा, बांधकाम विभाग, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित होते. जिल्ह्यात आगमन झाल्यानंतर सेलू तालुक्यातील गोंदापूर येथील नुकसानग्रस्त भागाची पथकाने पाहणी केली. त्यानंतर वर्धा तालुक्यातील शिरसगाव आणि देवळी तालुक्यातील सरूड, बोरगाव येथील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. बोरगाव येथे पथकातील अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर बोरगाव येथे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या घरांची पाहणी केली आणि तेथे देखील नुकसानग्रस्तांच्या व्यथा त्यांनी जाणून घेतल्या. त्यानंतर पथकाने हिंगणघाट तालुक्यातील चानकी येथील नदीला आलेल्या पुरामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीची पाहणी केली. याच तालुक्यातील मानसावडी येथे भेट देऊन पाहणी केली. हिंगणघाट तालुक्यातील कान्होली या गावाला अतिवृष्टीमुळे पुराचा वेढा पडला होता. गावाचा संपर्क तुटल्याने तेथील नागरिकांना प्रशासनाने विशेष बचाव मोहीम राबवून सुरक्षित स्थळी हलविले होते. गावात पाणी शिरल्याने अनेक घराचे नुकसान झाले होते. पथकाने या गावाला भेट देऊन पाहणी केली आणि नागरिकांच्या व्यथा जाणून घेतल्या. दरवर्षी पुरामुळे गावाला धोका निर्माण होत असल्याचे गावकऱ्यांनी यावेळी सांगितले. हिंगणघाट शहरालगत असलेल्या वना नदीला मोठ्या प्रमाणावर पूर आल्याने लगतच्या शेतपिकाचे मोठे नुकसान झाले आहे. नदीकाठावरील घरांचे देखील नुकसान झाले होते. यावेळी पथकाने पुरामुळे नुकसान झालेल्या नदीकाठावरील पिकांची पाहणी केली. त्यानंतर पथकाने समुद्रपूर तालुक्यातील शेंडगाव येथील नाल्याला मोठ्या प्रमाणावर पूर आल्याने झालेल्या नुकसानीची पाहणी केली. येथे देखील पथकातील सदस्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.